ही बघून तरी एकदम अशी खतरनाक वाटते. अफलातून आहे.
1940 डिसेंबर, स्वातंत्र्याच्या अगोदर.
मग स्वातंत्र्याच्या आधीच आहे. नींबू लेंगा और पी लेंगा. मी लिंबू पिळलं ना ते सगळं लिंबाचा रस माझ्या लागला आणि आंबट लागलं एकदम. तर मित्रांनो, पुणेकर म्हणतात मिसळ आमची आणि नाशिककर म्हणतात मिसळ आमची. पुणेकरांचं आणि नाशिककरांचं भांडण होतं मिसळवरनं की मिसळ आमची आमची. जसं की DBJ कॉलेजच्या मुली आहेत ना, त्या रितेशसाठी म्हणतात की रितेश माझा, रितेश माझा.
शरम आ गई.
तसंच आहे मित्रांनो. तर ह्या भांडणामध्ये आपण पडायचं नाही आहे. आपल्याला मिसळ आवडते, याला मिसळ आवडते, सगळ्यांना मिसळ आवडते. तर मित्रांनो, आज आपण चिपळूणमधल्या सगळ्यात बेस्ट मिसळ आहेत ना त्या खाण्यासाठी आलो आहे. त्यातलं सर्वात पहिलं ठिकाण आलं आहे ते म्हणजे श्री स्वाद हॉटेल. आणि हे हॉटेल आहे आपल्या युनायटेड जे हायस्कूल आहे ना तिथपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर इथे मिळते चिपळूणमधली सगळ्यात बेस्ट मिसळ. तर ती आपण ट्राय करूया आणि कशी चव आहे ते तुम्हाला दाखवूया. चला या. हे बघा, 2 ठिकाणी इथे खाली पण बसायला आहे, सोबतच वरच्या बाजूला गेलात तर वरच्या बाजूला पण बसायला इथे अरेंजमेंट केलेली आहे. तसं म्हटलं तर किती वर्षांपूर्वी चालू केलेलं आहे इथले? हां, म्हणजे 2020 पासून इथे आहे. ॲक्च्युली या हॉटेलचा जो ओनर आहे ना तो माझा मित्र आहे. पहिलं हॉटेल त्याचं वालोपेमध्ये होतं, त्यानंतर आमच्या इकडे पूर वगैरेचा विषय झाला होता ना, त्याच्यानंतर मग हे इकडे त्यांना कदाचित शिफ्ट केलं आहे. तर इथली मिसळ चांगली मिळते, तर आपण बघूया आता इथली मिसळ कशी बनवतात ते. या आपल्या इकडे कसली बनते मिसळ इथली?
मटकी.
मटकीची. तू कधी चण्याच्या मिसळ खाल्लीस आहे काय? चण्याच्या उसळची, चण्याच्या उसळची खाल्लीस आहेस काय मिसळ?
हं? खाल्ले ना.
अरे ॲक्च्युली मित्रांनो, आपल्याकडे मटकीचीच मिळते. बऱ्याच ठिकाणी मी 2-3 ठिकाणी खाल्लं आहे की जिथे चण्याच्या उसळची मिसळ विकली जाते. हा, मग रेडी झाली का आपली?
झाले.
झाली ना? वा. आम्ही शिकायला पण एकत्र होतो, बरोबर ना कॉलेजला?
हो, बरोबर.
फक्त हा जरा जास्त हुशार असल्यामुळे हा अ मध्ये होता, अ तुकडीमध्ये होता आणि मी ब तुकडी होते, बरोबर ना?
हो.
हा, तर बघूया, त्यांना हॉटेल चालू केलं आहे, चांगली गोष्ट आहे. तर आपण आता मिसळ रेडी झाली ना आपली, चला मग आपण प्लेटिंग करूया आणि याची चव पण घेऊया. चला. तर मित्रांनो, आपली फायनली मिसळ आले. आता ह्या मिसळमधली एक गोष्ट मला वेगळी काय वाटली माहिती आहे का, ती म्हणजे याच्यावरती बारीक शेव पण टाकली जाते. बऱ्याच ठिकाणी चालते ते फक्त फरसाण वापरलं जातं, पण याच्यामध्ये बारीक शेव पण वापरलेली आहे आणि एक्स्ट्रा तरी कट दिलेलं आहे. आणि मिसळ आपली मटकीची उसळ आहे आणि त्याची मिसळ केलेली आहे. समजलं? मटकीची उसळ आणि त्याची मिसळ, म्हणजे यमक जुळलं की नाही, कविता झाली.
तर मित्रांनो, आता बघूया, ट्राय करूया आपण पहिलं. त्यासाठी सर्वात पहिलं काय करायचं असतं हे महत्त्वाचं आहे.
नींबू.
नींबू, नींबू लेंगा और पी लेंगा.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा।
पी लेंगा.
गरमागरम खायला मोस्टली काय होतं माहिती आहे का मित्रांनो, की आपण जेव्हा व्हिडिओ शूटला येतो तेव्हा त्या डिशची सिनेमॅटिक शॉट घेण्यामध्ये <laughs> डिश सगळ्या थंड होऊन जातात. पण याच्यामध्ये नशीब आमचं चांगलं आहे की गरमागरम
नाही.
गरमागरम मिळते.
इतनी खुशी मुझे आज तक।
एक्स्ट्रा कट टाकला, कट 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 नको करू काय.
तर्री तर्री.
आणि मित्रांनो, बरेचदा माझ्या बहिणीला तुम्ही बोलता काय की ओव्हर ॲक्टिंग करते वगैरे, आणि त्या <laughs> ऊ आहा,
मुझे नहीं करना है।
आणि ती तशीच करते, पहिल्यापासूनच तशी आहे. घरी असली ना तरी पण काय गोष्ट आवडली तरी ती तशीच करते. त्याच्यामुळे माझ्या लाडक्या बहिणी योजनेला हे करू नका, नाहीतर ती व्हिडिओमध्ये दिसणार नाही तुम्हाला. काय तिला बोलू नका काय. चला आता जाऊ दे ते, आपण आता पहिले खाऊन बघूया.
पहिला घासात समजलं नाही म्हणून दुसरा घास घेतला.
पहिला घास समजलं नाही असं नाही, मी लिंबू पिळलं ना ते सगळं लिंबाचा रस माझ्या लागला आणि आंबट लागलं एकदम. चांगली आहे. हे जी बारीक शेव टाकलेली ना त्यानं मस्त असा हे आलाय आणि फार तिखट नाही आहे. म्हणजे मोस्टली काय होतं माहिती आहे का की पब्लिकला फार तिखट अशी मिसळ मिळते ना, तशी नाही आहे, कमी तिखट आहे तशी अगदी. म्हणजे जास्त तिखट खाणारा माणूस असेल किंवा कमी तिखट खाणार असेल त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी पण योग्य आहे. तू ट्राय कर. <laughs>
असं मी आता काहीच करणार नाही.
काय नाही,
तिखट पण नाहीये आणि गोड पण नाही, म्हणजे एकदम बॅलन्स आहे, बॅलन्स
<laughs> हे असं ओव्हर ऍक्टिंग करते आणि मग नंतर मग पब्लिक बोलतो तुला.
बॅलन्स.
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
तर हा तुझा शब्द आहे बॅलन्स.
आणि क्वांटिटी पण चांगली आहे, एका माणसाला भरपूर होईल. आता आपण रेटिंग देऊया याचं ना, बरोबर ना? या डिशला माझ्याकडून रेटिंग असेल दर्जेदार, बरोबर ना? तुझ्याकडून काय?
सेम सेम, दर्जेदार.
सेम नाही, काय आहे? दर्जेदार. दर्जेदार ही माझ्याकडून या मिसळला रेटिंग आहे. तर मित्रांनो, इथली मिसळ तर अतिशय सुंदर होती. थोडीशी माइल्ड, थोडीशी तिखट, म्हणजे ज्याला जास्त तिखट मिसळ खाण्याची इच्छा नसते, थोडी माइल्ड मिसळ खायची असेल त्याच्यासाठी हे बेस्ट ठिकाण आहे. आणि थोडी स्पायसी पण करतोस ना तू?
स्पायसी पण.
आमच्यासाठी थोडीशी माइल्ड केलं होती. तर मला फक्त एक काय माहिती का सांग की जर आपला प्रेक्षक कोण येणार असेल ना तर त्याला इथे येण्यासाठी ॲड्रेस काय आहे तुझा फक्त सांग.
मार्कंडीमध्ये यायचं आहे.
हां
मार्कंडी स्वामी समर्थ मठ आहे ना, त्याच्या समोरच आपलं शॉप आहे, हॉटेल आहे युनायटेडच्या बाजू,
हां, बघ बाजूला, अगदी जवळ आहे, युनायटेडच्या बाजूला एक नाका लागतो तिथे आहे.
श्री स्वाद
त्याचा ॲड्रेस आहे तो मी नक्की टाकेन डिस्क्रिप्शनमध्ये पण आणि कॅप्शनमध्ये पण. तर इथे या आणि माझ्या मित्राच्या हॉटेलला नक्की भेट द्या. आता आपण इथून जाणार आहोत कुठे, तूच सांगितलंस ना, नेक्स्ट कुठे जाऊ आम्ही?
paranjape.
paranjape. तर मित्रांनो, आता आपण जातोय paranjape या हॉटेलमध्ये. तर बघूया इथली टेस्ट कशी आहे ती. चला तर मित्रांनो, आपण फायनली दुसऱ्या ठिकाणी आलो आहे जिथे आपल्या चिपळूणमधली सर्वात बेस्ट मिसळ मिळते, ते म्हणजे आहे हॉटेल paranjape. आणि मित्रांनो, हे paranjape हॉटेल आहे ना, ते मी गेले कित्येक वर्ष बघते, मी लहान असल्यापासून हे हॉटेल आहे इथे. आणि मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा कॉलेजमधनं येता येता मी इथे वडापाव खायचो, तर मला माहिती आहे इथे टेस्ट चांगली आहे ती. तर आपण इथली मिसळ ट्राय करूया आणि हिची चव कशी आहे ती पण तुम्हाला दाखवतो आणि ती मिसळ कशी मिळते ती पण दाखवतो. तुला आवडते ना मिसळ? इथली पण मिसळ खाशील काय? तिथली मिसळ हिनं संपवलं नाही, <laughs> आता इथली मिसळ पण ही संपवणार आहे. चला मित्रांनो, बघूया आतमध्ये इथे मिसळ कशी मिळते, या. तर मित्रांनो, आपण paranjape हॉटेल आलो ना, त्याचे हे ओनर आहेत. सर, तुमचं फक्त नाव सांगा.
श्रीनिवास paranjape.
आपलं हॉटेल किती वर्षापूर्वीचं आहे?
हॉटेल 1940 डिसेंबर,
म्हणजे स्वातंत्र्याच्या आधीच आहे.
स्वातंत्र्याच्या अगोदर.
मग तुमचे बाबा वगैरे इथे पहिले करायचे का?
हां, माझे वडील होते पहिले आणि त्यांचं ते पहिले 3:30ला उठत.
हां हां
आता मी 4 वाजता उठतोच.
हां.
4 वाजता उठून 5ला आमचे उसळपाव चालू होती.
उसळपाव.
हा, पहाटे.
हां, मग इथे जास्त म्हणजे मिसळ आणि याच्या व्यतिरिक्त काय जास्त?
हा, उसळ, मिसळ, कांदापोहे, शिरा, रस्सावडा, पारंपरिक असणारे ते.
हां, म्हणजे पारंपरिक आपल्या इकडे कोकणातले पदार्थ आहेत तेच इथलं अजून पण तेच विकता तुम्ही इथे?
हां, हो, तेच विकतो. आणि त्याच्याबरोबर मग पुरणपोळी, उकडीचे मोदक.
हे पण विकता?
हो, ते पण हो.
आपल्या पारंपरिक कोकणातल्या पदार्थांना इथे डिमांड भरपूर आहे.
कोकणातले आहे. भरपूर भरपूर जेवण.
अच्छा, मग आम्ही तुमच्या इथली मिसळ ट्राय करायला ना, एका दुसऱ्या हॉटेलमधून तुम्हाला श्री स्वाद हॉटेल आहे ना, त्यांनी सांगितलं की जर चिपळूणमधल्या बेस्ट मिसळ ट्राय करताय तर paranjape हॉटेलला पहिलं नक्की जा.
हो.
तर मग तुमच्या इथे आलोय, तर आता आम्हाला फक्त तुमची मिसळ द्या, ठीक आहे?
हो, thank you. Okay,
एकच मिसळ द्या फक्त.
मित्रांनो, एक गोष्ट मला एक तर ऑब्झर्व काय केली माहिती आहे काय, हे हॉटेल आहे ना ते जेवढं जुनं आहे ना, म्हणजे 85 वर्ष झाली आता, 1940मध्ये निर्माण झालेलं आहे. तर 85 वर्षापूर्वीचं जे बांधकाम आहे ना ते अजून तसंच आहे. आतमध्ये बघितलं ना तर अगदी जुन्या पद्धतीचं जे हॉटेल असतं ना त्याच पद्धतीचं अजून हॉटेल आहे. तर एक काय म्हणतात नॉस्टॅल्जिक एक फील येतोय मस्तपैकी, असं जुन्या हॉटेलचा जुन्या पद्धतीचा असा येतोय. मित्रांनो, एक गोष्ट अजून मला सगळ्यात बेस्ट काय वाटली माहिती आहे का, मी लहान होतो ना तेव्हाच्या गोष्टी जरा आठवायला लागल्यात की इकडे ना हे बघा सगळ्या गोष्टी बरण्यांमध्ये, काचेच्या बरण्यांमध्ये ना भरून ठेवल्या गेल्या आहेत. आता काय होतं की जे हे असतात ना वेगवेगळ्या प्रकारचे असे शोकेस लावलेले असतात हॉटेल्समध्ये की ज्याच्यामध्ये सगळे डिश अशा सजवून ठेवलेल्या असतात. पण जुन्या काळामध्ये कसं असायचं की मिठाई असेल किंवा गोड पदार्थ असतील, फरसाण असेल, सगळं आहे ना त्या काचेच्या भांड्यांमध्येच, म्हणजे काचेच्या ग्लासांमध्ये किंवा काचेच्या बरण्यांमध्ये भरून ठेवलेले असते. तर मस्त वाटतं हे बघायला, इतक्या वर्षांनी हे बघण्यासाठी पण एकदम मस्त वाटतंय, अतिशय सुंदर आहे.
आमची paranjape हॉटेलची जुनी पद्धत नाही, वडिलांपासून हे हॉटेल paranjape हॉटेल ओळखत नव्हते. सायातलं हॉटेल, तिथे दोन साये होते.
अच्छा, म्हणजे
पहिल्यांदा आमची ओळख काय, सायातलं हॉटेल.
हां,
जुनी जी दसपटी भाग आहे ते बैलगाडीवाली सगळे यायचे.
हां,
बैलगाडीतून येणार, पहिला बैलगाडीवाला असेल तो सांगणार अप्पा 4 जण येत आहेत, मग तेवढाच चहा ठेवायचा.
हां,
तेव्हाचा धंदा 5 रुपये फक्त होता 12 तासांचा.
हां, हां,
आणि पहिली पद्धत कशी होती, ही उसळपाव, त्याच्यावर हा आमचा शेवचिडा फेमस.
हां. ओके.
हा शेवचिडा थोडा थोडा टाकायचा.
अच्छा, म्हणजे पहिली उसळ ही घ्यायची आणि सोबत शेव चिवडा घ्यायचा आणि पाव, एवढं.
हां, हा शेवचिडा घ्यायचा बरोबर, पाव हा एवढंच.
Okay okay.
शेवचिडा याच्यात टाकायचा, रस्सा फ्री आहे, तुम्ही मागाल तितका कंटाळेपर्यंत, अनलिमिटेड.
हां. <laughs> अच्छा.
परत शेवचिडा टाकायचं, सुकलं तर परत रस्सा येतोय, परत रस्सा येतोय, तुम्ही कंटाळेपर्यंत रस्सा आमच्या इथे मिळणार.
हां, हां. म्हणजे अनलिमिटेड आहे, लिमिट नाही त्याला.
हां, पण लिमिट नाही.
तुम्हाला जितका येईल तेवढा मिळतो आणि त्याच्यासाठी एक्स्ट्रा काही चार्जेस लावत नाही.
बरोबर बरोबर.
आणि या हॉटेलमधलं म्हणजे ही जी मिसळ आहे ना त्यातली एक गोष्ट मला युनिक काय वाटली माहिती आहे का, की याच्यामध्ये एक भजी पण देतात, कांदा भजी आहे ना तो त्या मिसळमध्ये दिला जातो.
कांदा भजो.
आणि हे मी कुठेच बघितलं नाही. मी पुण्यामध्ये पण आणि नाशिकमध्ये पण मिसळ ट्राय केलेले आहेत, पण हे भजी देण्याचा प्रकार मी कधीच बघितला नव्हता.
बरोबर बरोबर.
अगदी.
आम्ही अजून एक कंटिन्यू चालू ठेवलं आहे आणि कांदा महाग झाला तरी आम्ही ते बंद करत नाही. <laughs> तर तुम्ही आमच्यातर्फे ट्राय करा आणि कशी वाटते ती सांगा.
<laughs> आहे. आता मी ट्राय करतो. हां, चालेल चालेल, आम्ही आता ट्राय करतो. हा काय. तर मित्रांनो, ही अगदी जुनी पद्धत होती की असं उसळ घ्यायचे, ही उसळ आहे आणि या उसळसोबत हा चिवडा आहे.
वा, बस बस बस. <laughs> आपण आता ही पलटी करूया. ते म्हटले हे पलटी करायचं त्याच्यामध्ये. आता माझ्या हाताने ते पलटी होण्यासारखं नाही आहे मला वाटतंय. हां, झालं, गरमागरम आहे.
हे चिप्स पण आहे त्याच्यामध्ये.
चिप्स आहेत.
हे बघ.
अरे हो,
<laughs> चिप्स.
बरंच काय टाकलेलं आहे. मिसळ म्हणजे मिसळूनच टाकलेलं आहे.
सगळं वेगळं वेगळं बघायला भेटतंय.
आणि इथलं हे काय म्हणतात ते मिसळ आहे ना, त्यातली जी उसळ आहे ती वाटाणा आणि चण्याची आहे. मी म्हटलं होतं ना तुम्हाला की वाटाणा आणि चण्याची पण उसळ दिली जाते, तरी तर ती आहे, बरोबर ना? ही बघून तर एकदम अशी खतरनाक वाटते.
बघूनच एकदम अशी तिखट तिखट.
आता टेस्ट करून पण बघूया.
वास बघ किती स्ट्रॉंग आहे.
गरम गरम आहे. कमाल ही मिसळ, कमाल कमाल.
आहे आहे. लिंबू.
अफलातून आहे, जबरदस्त आहे. इथे जशी पद्धत होती ना तसं पण खाऊन बघूया. ते काय करायचे की नुसती उसळ घ्यायची आणि उसळमध्ये आपला पाव उडवला, खाल्ला आणि थोडंसं चिवडा.
चिवडा.
ही पण पद्धत होती, कमाल आहे. जुनी लोक शेवटी हुशार होते ना, कुठले पदार्थ कसे खायचे ते त्यांना माहिती, त्यामुळे हे कॉम्बिनेशन बेस्ट आहे. ही उसळ आणि सोबत हे, हा एक युनिक वाटला मला, म्हणजे मिसळचा हा एक युनिक प्रकार वाटला.
चिवडा.
मस्त आहे, तू ट्राय कर. ही मस्त आहे ना,
तिखट आहे मस्त.
त्याच्या रश्श्यासारखा एकदम असा मटणाचा रस्सा असतो ना तसा झणझणीत तरतरीत असा हे आहे. आणि यासोबत हा भजा दिलेला ना, भजा, कांद्याचा भजा, तो पण घेऊया आपण टेस्ट करून.
भजा. भजा.
हम्म, हम्म.
अगदी युनिक आहे. भजी, मिसळमध्ये भजी मी कधी इमॅजिन नाही नव्हता केला. काकांकडे दाखव जरा. काका आपले आणून देतात, एक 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 एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणूनच देतात. संपणार कसं?
प्रत्येकाला दोन दोन पाव आणून दिलेत. आता जेवायचं नाही ह्याच्यावरतीच.
हो, आता जर माझं इथे ते संपलं नाही तर ह्याच्यावरती मी काहीच करणार नाही. <laughs> इथे व्हिडिओ संपला म्हणायचं. वाटल्यास मी दुसरा पार्ट करेन, पण मी इथे याच्या पुढे जाणार नाही.
ओव्हरलोड.
मस्त आहे. मी सांगू शकतो चिपळूणमध्ये तरी अशी मिसळ नाही,
बेस्ट आहे,
नाहीच.
Unique taste.
Beside that की याच्यामध्ये वाटाणे आणि चण्याची उसळ असून पण ही मिसळ मॅच करत नाहीत, बाकीच्यांपेक्षा बेस्टच दिसते टेस्टला, की नाही? तू कधी इमॅजिन तरी केली होतीस चणा आणि वाटाण्याची आणि एवढी टेस्टी असेल? नाहीच नाही करशील. जबरदस्त आहे. हे कॉम्बिनेशन ट्राय कर, बघ तुला कसं वाटतंय. आधी हे खायचं आणि मग नंतर चिवडा घ्यायचा. <laughs> भारी ना?
Crunchy crunchy.
हां, म्हणजे पहिल्या काळातली जी माणसं होती ती अगदी हुशार होती. कुठले पदार्थ घ्यायचे, कसे खायचे याच्याबद्दल.
ते विचारतात रस्सा पाहिजे का?
<coughs> आपले ओनर आहेत ना आपल्या इथले paranjape काका, ते सारखं आहे काय देऊ काय देऊ करून अक्षरशः प्लेट भरून टाकल्या सगळ्या. रितेश संपवणार नाही 100% हे, त्याच्यामुळे काय
टेन्शन नाही आम्हाला.
हे बघा हिची पद्धत बघा, सुरू झाली जुनीच, म्हातारी झाली लगेच ही. चांगले आहे ना ते. हा चिवडा दाखव जरा. हा चिवडा तुमच्याकडे पण मिळत असेल कॉम्बिनेशनमध्ये, एकदा नक्की खाऊन बघा उसळीसोबत. ह्या उसळसोबत हा चिवडा खाऊन बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की
लहान असताना माहितीये, लहान असताना बारशाला वगैरे असे चिवडे भेटायचे जास्त करून.
हां. तर मित्रांनो मिसळ तर आपण खातो आता संपत आली आहे. अभिनय आपल्या रितेशनेच संपवलं सगळी. पण आता काय माहिती आहे का, ही संपवल्याच्या नंतर आपण आता काकांनी आमच्यासाठी आता उन्हाळ्याचा दिवस आहे म्हणून तर कैरी पण दिलंय. अगदी बेस्ट, अगदी बेस्ट. हे बघा कैरी पण कसा सिनेमॅटिक शॉट घे, शू सिनेमॅटिक शॉट.
घे मस्त ना. कोकण कोकण कैरी पण ह्याचे पण आपण आस्वाद घेऊया, टेस्ट घेऊया.
चिल्लर नाही, तुम्ही लोटा देता आम्हाला,
ऐसा लगा जैसा मैं स्वर्ग में पहुंच गया. कमाल.
नाही बरं आहे काय?
कोकणातलं हे कैरी पण आहे ना, अगदी बेस्ट, अगदी बेस्ट.
तरी पण आवडलं काय?
कमाल
हिचं नाव काय हिचं? आपलं बोलायचं.
कमाल. आता मी रेटिंग देऊन टाकतो अगदीच. आत्तापर्यंत मी ज्या पण चिपळूणमधल्या मिसळ खाल्लेल्या आहेत, कुठल्या पण असतील, किती पण असतील, सगळ्यामधली सगळ्यात बेस्ट ही होती. मला याच्यासाठी रेटिंग कुठली द्यायला लागेल ते तुम्हाला माहितीच आहे, वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा. जान्हवी, तू काय देशील? सेम ना, वरच्या पण वरचा दर्जा. कमाल. आणि त्यासोबतच पण स्वर्गसुख. कमाल कमाल स्वर्गसुख आहे. अफलातून चव आहे. अगदी मन, चित्त, माइंड, डोकं, बॉडी सगळं गार करून टाकतंय. मस्त अगदी. तर मित्रांनो, संपवतो आता हे सगळं आणि तुम्हाला भेटतो. चला, इथे का तुम्हाला जर यायचं असेल ना तर त्याचा ॲड्रेस विचारूया काकांसाठी. काका, ॲड्रेस सांगा फक्त इथला.
Shrinivas Paranjape, Paranjape hotel, Karad road, Kaviltali, bank of इंडियाच्या शेजारी.
हां हां हां, बँक ऑफ इंडिया शेजारी आहे आणि त्याच्याच लागून. इथे कुणालाही आलात आणि विचारलं ना paranjape hotel कुठे आहे, कोणीही सांगेल असं आहे.
चिपळूणमध्ये कोणालाही विचारा, इथं आणून सोडणार.
अगदी कुणालाही विचार. हां, अगदी. या ठिकाणचा ॲड्रेस आहे ना तो मी व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये देईन आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन. तर या व्हिडिओमधली ही मिसळ तुम्हाला कशी वाटली ती मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आधीची मिसळ कशी वाटली ती देखील कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.